हे कुठे आहे पाय बरं, सरळ कोणी सरळ असं जातंय का असं तिरक?
घेऊ लागा ना इकडं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता 9 वाजले आणि मी आंघोळ वगैरे करून रेडी झालोय, मस्त वगैरे नाश्ता वगैरे पण झाला, रात्रीचं चिकन खाल्ले आता. आणि आता निघायचं आहे मळ्यामध्ये, कारण कोळपायचं राहिले तुम्हाला माहिती आहे, आपण काल कोळपत होतो. आता पण कोळपायला जायचंय. सकाळी सकाळी जायचं होतं, बट एक तास माझा लेट झाला ब्लॉग टाकायला, म्हणून मी पण जायला एक तास लेट झालो, कारण 8 वाजता ब्लॉग येत असतो आपला, बट आता 9 वाजता आलाय, कंप्लीट 9 वाजता. आता तेवढाच ब्लॉग सोडलाय आणि मग ब्लॉग स्टार्ट केलाय. इथलं सगळं काही उरकलंय, परत 11 वाजता परत यावं लागेल, कारण परीला जायचंय ना. नाही परीला सुट्टी आहे यार, आज जायचं नाही, परीला सुट्टी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. म्हणजे मग आज दिवसभर आपल्याला काम करता येईल. आज झालंच पाहिजे काही करून मित्रांनो, बरंच झालं पाहिजे आज, म्हणजे आज आणि उद्या 2 दिवसात कंप्लीट झालं पाहिजे सगळं. चार्जर वगैरे घेऊन, कारण मोबाईलला चार्जिंग नाही, तिथं भोऱ्या तिथं लावता येईल चार्जिंगला. आज ट्रायपॉड घेऊ यार मित्रांनो, एका ठिकाणी ठेवायचं असलं का मग मोबाईल कुठे ठेवा काय करावं काही कळत नाही यार. तिथं मी काल पाईप ठेवला होता. तरी इथं चालेल तिकडं पारशी पारशी किती आणणार म्हणजे मोबाईल पडल्यावर तू आणणार आहे का मला एवढं सांग, नीट करून आणणार आहे का?
मला काय दाखवते?
1500 रुपये घातले मी त्याला. अरे पण जो ज्याला जो बसवतो ज्याला करतो ना त्याला जळ राहते. तुम्हाला तुला काय वापरायला नको, तुला नेट नको बसाय.
त्यांना सांगा यायचं नाही.
तो माग माग करायला मी काय तुला लोड नाही का काय? तू पुढे पुढे चालली, मी तो माग हिंडतो.
खडे खाल्ले तिनं.
खाले का?
ती आणि खडे खाती.
खडे खाल्ले ना तो? काय खाल्लं लवकर सांग, पटकन सांग लवकर. काठी आण, चल काठी. काय ग ओय हा
एवढे वेळेस परत खाल्ल्या मारा.
खाशीन का? खाशीन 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 का? खाशीन का? खाशीन खाशीन का? अच्छा मार दगड. उयो बाबा.
म्हणा कवा खाली नाही ना म्हणा नाही.
खाशीन का मग? माती खाशीन नाही खाल्ली ना?
मग आंघोळ्यात मला आलं
बर नाही, जाऊ दे जाऊ दे. घासा पार असा पार हे करूच तो आडत राहीन. पप्पा पप्पा जाऊ दे. आई आई पाय काय करते पाय माग लागली आली बघ परत. नको येऊ ना माती गाडी नाही. आपले आपले धन्नू ये तनले, आपले धन्नू ये आणि धन्नू ना टाकू माती. चलो मित्रांनो निघलोय मळ्यात. कुठं जायचंय? दररोज दररोज झाले तो चक्कर मारा चक्कर मारा. बशी उया मी बसू का? मला म्हणती बस गाडी चालव आणि जाऊ दे. हा जाऊ दे, चला चक्कर मारा आणून तिला. उतरायचं, चला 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 उतरा उतरा, मम्मी का जावा चला.
बसायचं नाही आता, चल.
हा चला मित्रांनो, मी चाललोय कोळप आणायला, कारण आपलं कोळप भरायचे ठेवलं होतं ते नावनाथ भाऊ घेऊन गेला इकडे. काय ते यार माय भाऊ ती काय कुठं नाही करत होत्या. अबे काय चिखलातून रोड आहे यार मित्रांनो, लय लांबवर आलोय माहिती का? हे फारेस्ट पाहिलं मी इकडे. फार मित्रांनो दरीवाडीत आलो यार आपण, एवढं लांबवर आणलंय याने यार, किती अवघड आहे बरं. मित्रांनो मा किती कोळपण झालं असतं यार मित्रांनो, मी आले आले जमलो असतो तर बरंच काही झालं असतं. घेतलं भाऊ मित्रांनो कोळप आपलं.
अरे अरे लय खराब झाली गाडी, जेल तुटलं काही नाही. चला मित्रांनो, आलोय कोळप घेऊन. 11:45 वाजले, कोळपण झाले, लय झालं असतं मित्रांनो, पण काय आता भाऊन कोळपण आल्यामुळे मग सगळा प्रॉब्लेमच झाला, त्याच्यामुळे आता थोडंच झालं, कंप्लीट झालं. झालं कोळपल्यानंतर बाहेर दिसतं यार, हे तर झालंच होतं, त्याच्यावरचं पण झालं होतं. आता फक्त तिकडले 3 राहिले तिथले, पण बट भूक लागली यार मला, जेवण करून येऊ आधी. थकले यार मित्रांनो लय. घरी पोहोचले मित्रांनो. तनुला पाहिले का? काय करतो? अयो ना तो भांग पाडितो. बर, कोणाच्या पाडितो? बाळाचा का तुझ्या? बाळाचा पण पाडितो आणि तुझा पण पाडतो. पादे नाही पापी. <laughs> दोन दोन नाचा, दोन दोन नाचा.
स्वर्गात दुसरा असं कोणी तर गेलाच असं स्वर्गात.
बरोबर आहे, मी म्हणून राहिलो नाही तर दुसरं गेला काय का करत निघून. आता दिवसभर वाटलं करून राहिला करून काय
तुम्ही जा निघून, तुम्ही जा बिनधास्त निघून.
मी म्हणून राहिलो ना मग.
राहू नका ना मग, जा ना.
अरे पण मी म्हणून राहिलो नाही तर काय नाही, तो त्रास काय कमी काय उगाच मी म्हणून सहन करतोय, नाही तर काय
कपडे धुत्या रोज, भांडे घासत्या, फरशी पुसत्या, स्वयंपाक करीत्या.
करतोय मी, पण आम्हाला लोकांना दाखवू का?
माझ्या डोक्यात हात ठेवा म्हणून तुझी शपथ, मी एवढं सगळं करतो. माझ्या डोक्यात हात ठेवून म्हणा.
मी ठेवू नाही पण
निर्णय जे तुम्ही ठेवशाल, तुम्हाला शपथीचं काय नाही. त्या दिवशी माझी शपथ घेतली खोटी, तिने मशीन जवळ घेतली, मी व्हिडिओ पाहिलं, मला कळलं नाही.
कुठं कुठं मरणा माझ्या ते चिकाट आहे नाही, चिकाट नाही.
वहिनीने खाल्ली, तनुनी खाल्ली, मी खाल्ली, मामाने खाल्ली, त्याला नाही लागली तिखट, तुम्हालाच कशी काय लागली?
मी देवा करून आलो ना मग मला चिकाट लागते तिथं
वहिनी म्हणे त्याला म्हणा खाता खाण्याचं जाय तिकडं. कधीच फोन करते, व्यस्त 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 व्यस्त.
सरावं लागते.
मग फोन उचलायचा, मग राहायचं ना व्यस्त.
आणि तो काय गुतलं होतं माझ्या पैसे एवढं फार फोन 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 करते.
तिथं चाललं होतं ना फुटाने फुटाने.
हाय बाबा होता ना बाबा, तुला माझी आठवण येते येते. चला मित्रांनो, जेवण झाले आणि आता निघलोय, निघलोय आता, निघलोय आता. काय झालं मित्रांनो, फुटाने माझ्या खाली होते ना, त्याच्यामुळे मी मग आता लपवून ठेवली. खायला लागली का सगळं नुसतं तेच ते फुटानेच फुटानेच खात राहते आणि मग ते शिला त्रास होतो ना, त्याच्यामुळे मग जादा नाही देत. ते काय माझ्या हातात आहे मित्रांनो. मी इथं मध्यभागी ठेवली होती, उठल्यानंतर तिला दिसली, मी गपचूप घेतली. बरं त्याला लय उशीर झाला, 2:15 वाजले, पटकन निघू आता. परी आणि पिल्लू पण येऊन राहील तिकडे. चला मित्रांनो, मळ्यात पोहोचलोय. बट आपलं कोळप तिकडे ना, तिकडून घेऊन येऊ कोळप आहे पर्यंत चालले ते तिकडे. आलो घेऊन कोळप मस्त पैकी. याला किती आनंद झालाय. तन्ले काय करते तू? हे बघ गाडी बाजरी पाय बरं का, इकडे तिकडे फिरायचं, पुढं चाक पाहायचं. खाली जा बे, येतं का नाही येत?
बाजरी जाते ना मग पुढं.
अवघड आहे बुवा. चालली कुठं तिरक तिरक? हा
धरा ये.
अरे काय धरा आवर.
बाजरे जाते पुढून.
अरे तिरके कोण चालली तू? सारा कुठे आहे? तू चालली कुठं? हे कुठे आहे पाय बरं. सरळ कोण सरळ असं जातंय का असं तिरक?
घेऊ लागा ना इकडे, इकडे घेऊ लागा ना थोडं उचलून.
उचल उचल
उचलत तर नाही ना.
उचल.
जाऊन मी इथून आज
असं नको घेऊ, बाजरे मोडशील. तुला नाही येत गड्या. तू बाजरी पार त्याचं पार वाटोळ कोण नाही त्यावेळी मोडली पुढे बाजरी आहे का? त्या त्या बाय त्या बाय हे बाजरी मोडली आहे का?
धरा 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 मला घ्या.
अरे काय धरा आहे
मी खुरप्याने करते बाबा. वाटत एवढं सगळं मस्त वाटत ते सरळ दाखवा.
तर वाटत म्हणजे असं किती
नाही मग आणि झालं एका ठिकाणी खेळ माती माती.
हे? काय असं मित्र माहित लय आनंद झालाय बुवा. अरे बाजरी मोडला रे बाब्या. कम बाजरी मोडतो? बाजरी कम मोडतो? कम तनु मोडती ना? हे पा अरे जिथं नाही तिथं जे करायचं नाही ते करती भलतीकच. हे अरे डच्चू डच्चू करून ठेवले इथे इथं हे इकडं. मी तीन वावर कोळापले तू म्हण.
हा ना तुझं अवघड आहे जरा, अवघड आहे जरा.
हा हा अवघड म्हणजे का काही सोपं राहतं काय मग?
मला वाटतं हे चाक डायरेक्ट असं वर ठेवून
हा वर वर कस काय राहील त्याच्यात? मित्रांनो 4 वाजून 48 मिनिटं झाले आणि हे वावर पूर्ण झाले. पर्यंत तिकडे तिकडे बसले दोघे जाईन तिथं बसले. पर्यंत त्यांना पण घरी जायचं आहे आता. त्यांना सोडून यावं का काय करावं काय नाही तर मग घरी जाऊ आता आपण, बघू उद्या करू नाही का. घरी पोहोचलोय मित्रांनो. आपला ट्रायपॉड काढून घेऊ याच्यातून. परीला कडी सुद्धा नाही उघडणार.
कडी लागली नव्हती का?
लावली होती. Thank you. चला 8:30 वाजले आणि जेवणाची तयारी झाली. आता जेवण वगैरे करू. चला मॅडम जेवायला. जेवली? हा जेवली. खरंच जेवली का? जेवली का नाही जेवली? हा बस बस मला बस. फायनल मित्रांनो 10 वाजले आणि जेवण वगैरे झाले आणि झोपायची तयारी झाली. माझी तयारी झाली. हे तर डायरेक्ट झोपलेच. हे पिल्लू आणि परी झोपलेले आहे. बाबा. तर मित्रांनो याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची आहे. आता आपला ब्लॉग इथे एंड करू. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
तिला लय आवडते पाय.
तर व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. परत एकदा बाय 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 कर, बाय बाय कर, बाय बाय.
तनु बाय कर.
<laughs> नाही.